नमस्कार, दीपास कुकिंगमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत दह्याचं बेसन किंवा दह्याचं पिठलं. काही म्हणा पण टेस्ट एकदम भारी लागेल. चला तर मग सुरू करूया. यासाठी 6 मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक कांदा. तिखट कमी खाणार असाल तर मिरच्या थोड्या कमी करून टाका. आपण लाल तिखट घालणार नाही, त्यामुळे इथे मी मिरच्या जास्त घेतलेल्या आहे. कांदा थोडा उभा चिरून घ्या, जाडसर, जास्त बारीक करायचं नाही कारण तो लवकर शिजून जातो. जाडसर कांदा थोडासा बेसनमध्ये छान टेस्ट येते, मध्ये मध्ये येतो, त्यामुळे मी सजेस्ट करेल की कांदा थोडासा जाडसरच घ्या. मिरच्या बारीक बारीक चिरून घ्यायच्या. आता 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं आलं घेतलं आहे, अर्धा चमचा जिरं आणि छान याची पेस्ट करून घेऊ. जाडसर पेस्ट करून घ्यायची. आता कढईमध्ये 3 चमचे तेल घातले आहे. तेल थोडंसं छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी झाली की आपल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्या छान होऊ द्यायच्या. मिरच्या झाल्या की एक आपला कांदा चिरून टाकून द्यायचा. कांदा छान भाजला की छान भाजून घ्या थोडासा. आता कांदा छान शिजलेला आहे. आपलं आलं लसूणचं पेस्ट करून टाकून द्यायचं. सर्व साहित्य छान जाडसरच केलेलं आहे. अर्धा चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा मीठ. मसाले जास्त घालायचेच नाही आपल्याला, अगदी साध्या साध्या साहित्यात छान बेसन तयार होतं. आणि इथे मी 4 चमचे बेसन घातले. चमचा छोटा आहे पण मी बेसन थोडंसं जास्त घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं. सर्व छान परतून घ्यायचं. बेसन थोडंसं होऊ द्यायचं, थोडंसं भाजल्या गेलं पाहिजे, म्हणजे छान मस्त टेस्ट येते बेसनाची.
आता थोडं थोडं पाणी टाकायचं. पाणी एकसाथ टाकू नका, थोडं थोडं करत टाका आणि सर्व मिक्स करून घ्या. छान असं मी परतत राहायचं आणि राहायचं. पाणी थोडं थोडं टाका, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतील. आणि सतत मिक्स करत राहा. खूप छान बेसन लागते. आणि 2 मोठे चमचे दही टाकत आहे. तुम्हाला आंबट जास्त हवं असल्यास दही जास्त वाढवू शकता. थोडंसं पाणी कमी करायचं, दही वाढवून घ्यायचं. आणि कमी आंबट पाहिजे असेल तर थोडंसं पाणी वाढवून दही कमी करून घ्यायचं. कुणीही ताकातही करते, ताकात खूप छान लागते, पण मी दह्यात जास्त करते. छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सतत मिक्स करा, नाही तर गुठळ्या तयार होतात. जेवढं मिक्स करू तेवढं छान. आता 5-6 मिनिट एक झाकण देऊन शिजू द्या. छान उकळी आली आहे. सर्व एकदा परत परतून घेऊ छान. आणि छान एक उकळी येऊ द्यायची आणि आपलं बेसन तयार झालं आहे. वरून छान कोथिंबीर घालून घ्या. खूप भारी लागते, एकदम छान टेस्टी लागते. एक वेळ नक्की ट्राय करा.